आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान व समस्त मातंग समाज मिरज शहर यांच्या वतीने मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक सो माननीय गिल्डा साहेब यांना महात्मा ज्योतिबा फुले यांचे शेतकऱ्यांचे आसूड हा पुस्तक भेट देण्यात आले. यावेळी माननीय भीमराव कृष्णा बेंगलोरे, संस्थापक अध्यक्ष, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य, आमचे मार्गदर्शक डॉक्टर प्रशांत लोखंडे, सुधांशू कांबळे, सतीश कांबळे, शंकर कांबळे, शुभम चंदनशिवे, पिंटू लोंढे, लखन धोंगडे यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहरचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.